मिरजेत लोखंडी हुक गेलेल्या सहा वर्षाच्या महिला शस्त्रक्रियेने जीवनदान मिरज शासकीय रुग्णालयातील डॉक्टर यांची कौतुकास्पद कामगिरी लहान मुलीने खेळता खेळता एस आकाराचा लोखंडी धातूचा हुक गेल्याने जीवावर घेतला पण मिरज शासकीय रुग्णालयाने अत्यंत गुंतागुंदीची शस्त्रक्रिया यशस्वीरित्या करून त्या मुलीला जीवनदान दिल्याचं कौतुकास्पद घटना घडली आहे कुमारी स्फूर्ती शुभम सोपटे वैवश सहा राहणार सांगलीवाडी जिल्हा सांगली हिने राहत्या घरामधील शोभेच्या झाडाच्या कुंडीचा एस आकाराचा धातूचा होऊन गिळला वयाच्या मानाने सदर हुकचा आकार मोठा असल्याने तो अन्य नलिकेमध्ये अडकून बसला त्यामुळे तिला श्वास घेण्यास त्रास होत होता छातीमध्ये मोठ्या प्रमाणात वेदना होत होती त्यामुळे तिला खासगी रुग्णालयात दाखल केले असता तेथील डॉक्टरांनी सदर रुग्णांवर तीन लाखांपेक्षा करावी लागेल घरच्या आर्थिक परिस्थिती हालायकीची असल्यामुळे नातेवाईकांनी सदर रुग्णास नाते मिरज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालय मिरज येथील उपचारासाठी दाखल केले परिस्थितीचे गांभीर्य लक्षात घेऊन शिल्लकशास्त्र विभागातील शल्य चिकित्सक डॉक्टर प्रशांत डोळकर यांच्या नेतृत्वाखाली डॉक्टरांची टीम निवासी डॉक्टर फुलतज्ञ नर्सिंग स्टाफ आणि इतर कर्मचारी यांची टीम बनवून रुग्णांवर उपचार सुरू केले सदर शस्त्रक्रिया अत्यंत गुंतागुंतीची असल्याने रुग्णास कमीत कमी इजा होण्याच्या अनुषंगाने कुठेही चिरफड न करता डॉक्टर प्रशांत डोळकर यांनी दुर्बिणीद्वारे एंडोस्कोपीद्वारे सदर शस्त्रक्रिया यशस्वीरित्या पार पाडली एंडोस्कोपी दळी मधून सदर धरतूचा अधिक्षक डॉक्टर प्रियांका राठे डॉक्टर रुपेश कुमार शिंदे डॉक्टर संतोष देवी डॉक्टर प्रिया हुंबाळकर यांचे मार्गदर्शन लाभले आणि याबद्दल रुग्णांच्या नातेवाईकांनी डॉक्टर्स आणि मिरज सिव्हिल प्रशासनाचे आभार मानले निरशासकीय रुग्णालय इथे आता गुंतागुंतीच्या शस्त्रक्रिया होत असल्याने गरीब रुग्णांसाठी ही संजीवनी ठरली आहे राजाराम सोपते राहणार सांगलीवाडी आज सकाळी माझ्या मुलीने हा मेटलचा पार्ट गिळाला सकाळी दहा वाजता हा मेटलचा पार्ट गिळाला उपचारासाठी आम्ही खासगी रुग्णालयात गेलो उपचारासाठी खासगी रुग्णालयात गेलो त्यावेळी त्यांनी मोठ्या अमाऊंटच ऑपरेशन करायला सांगितलं त्यात पण तिने म्हणत होती सक्सेस होईल नाही होईल वेळ न घालवता डॉक्टर प्रशांत दोरकर यांना सर्जरी विभाग मध्ये हे असतात त्याने लगेच वेळ न घालवता उपचार सुरू केला आणि मुली मुलगीच्या आनंद घेतली ही पिन काढली आणि म्हणजे माझ्यासारखं आणि कोण असेल म्हणजे ही नाही करता मिरज तर यावं याबद्दल डॉक्टरांचा मनपूर नमस्कार मी डॉक्टर प्रशांत दोरकर शल्य चिकित्सा शास्त्र विभाग शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय मिरज काल दिनांक दहा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी स्मृती सोपटे ही सहा वर्षाची छोटी मुलगी घरामधील जे शोभेच्या झाडांची जी कुंडी असते त्याचा धातूचा आकडा येस शेपमध्ये होता तो तो ॲक्सिडेंटली गिरली होती त्यामुळे तिला श्वास छातीमध्ये दुखून श्वासोश्वासाचा त्रास होत होता त्यासाठी तिच्या आईवडिलांनी तिला खाजगी रुग्णालयात दाखवले असता तिच्यावर अत्यंत गुंतागुंतीची मोठी शस्त्रक्रिया करावी लागेल असे सांगितले होते परंतु त्यांची जी आर्थिक परिस्थिती खूप नाजूक असल्यामुळे सदर ना, नातेवाईकांनी रुग्णास मिरज सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दुपारी बारा वाजण्याच्या आसपास घेऊन आले होते या सदर परिस्थितीचे जे गांभीर्य लक्षात घेऊन मी व माझ्या संपूर्ण डॉक्टर टीमने कोणताही क्षणाचा विलंब न करता त्वरित रुग्णावर शस्त्रक्रिया करण्याचा निर्णय घेतला रुग्णाची जी शारीरिक आणि बाकीची जी स्थिती होती त्यानुसार आमचा निर्णय असा झाला की या रुग्णालयावर दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया कुठेही चिरफाड न करता दुर्बिणीद्वारे तो धातूचा आकडा जो गिळलेला आहे तो काढायचा परंतु अत्यंत गुंतागुंतीची शस्त्रक्रिया होती चुकून जरी त्याचं जे हुक तिच्या अन्ननळीत घुसलं असतं शस्त्र दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया करताना तर खूप मोठी इजा झाली असती सदर शस्त्रक्रियेचे गांभीर्य आम्ही नातेवाईकाशी चर्चा केली नातेवाईकांनी पूर्ण आम्हाला प्रतिसाद दिला त्यामुळे आम्ही कोणत्याही क्षणाचा विलंब न करता रुग्णाला ऑपरेशन थिएटरमध्ये घेऊन दुर्बिणीद्वारे यशस्वीरित्या तो आकडा जो आहे तो पूर्णपणे काढला त्याच्यानंतर परत एकदा दुर्बिणीची तपासणी केली जेणेकरून तो धातूचा आकडा काढताना तिला काही इजा झाली आहे का तर शस्त्रक्रियेनंतर तिला कोणतीही इजा झाली नव्हती आणि शस्त्रक्रियेनंतर कृती कोकाटी ही लहान मुलगी पूर्णपणे तंदुरुस्त होती अशा शस्त्रक्रिया मोठमोठ्या ज्या बाहेर प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये होतात त्या आपल्या मिरज सरमधील सरकारी हॉस्पिटल सिव्हिलमध्ये पूर्णपणे मोफत केल्या जातात तरी सर्व गरजू रुग्णांनी अशा मोठ्या शस्त्रक्रियेचा इथे लाभ घ्यावा हे सर्वांना मी आवाहन करतो